मेष रास. मेष राशीसाठी हा सप्ताह एक प्रकारे आश्चर्याचा धक्का देणारा असा जाणार आहे. तरी सर्वांनी याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच दिवसांपासून तुमची कोणती जी कामे रेंगाळलेली होती, अर्धवट राहिलेली होती, जी पुढेच जात नव्हती, तर अशी सर्व कामे ही ह्या सप्ताहामध्ये मार्गी लागण्याची शक्यता आहे. सोबतच अचानकपणे तुम्हाला प्रवास घडतील आणि या प्रवासामधून तुम्हाला लाभच मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या घरामध्ये अचानक शुभकार्य घडतील आणि त्यामुळे घरातील वातावरणही खूप प्रसन्न राहील. सोबतच एखाद्या कार्यक्रमालाही तुम्ही भेट द्याल आणि त्यातून तुम्हालाही खूप प्रसन्न वाटेल. तुमच्या जीवनामध्ये अचानकपणे आश्चर्यकारक घटना घडतील आणि तुम्हाला काही नवीन अनुभव मिळतील आणि त्या नवीन अनुभवातूनच तुम्हाला काही नवीन धडेही मिळतील आणि याचा तुम्हाला नक्कीच तुमच्या भविष्यामध्ये फायदा पण होईल. तुमच्या घरामध्ये अचानकपणे खर्च वाढण्याची शक्यता आहे. सोबतच तुमचा जोडीदार तुम्हाला सरप्राईज गिफ्ट पण देण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमचे नाते, तुमच्या नात्याला नवीन वळण येईल आणि सोबतच एखादी आनंदाची बातमीही कळण्याची शक्यता आहे. कुटुंबामध्ये सुख नांदेल आणि सगळे मिळून तुमची सर्व कुटुंबीय मंडळी कुठेतरी फिरायला जाल किंवा एखादी छोटीशी ट्रिप कराल, पिकनिक कराल आणि त्यामधून तुमचे जे काही बॉन्डिंग आहे त्याच्यामध्येही भर पडेल, वाढ होईल आणि तुमच्यामधील एकोपाही जास्त प्रमाणामध्ये वाढेल. व्यावसायिक वर्गाला त्यांच्या व्यवसायामध्ये काही नवीन आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. काही नवीन करार तुम्ही कराल, परंतु सावधतेने तुम्ही कोणतेही करार करण्याचा प्रयत्न करा, कारण फसले जाण्याची शक्यता दिसत आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी स्वतःला सिद्ध करून दाखवावे लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला कडी मेहनत घ्यावी लागणार आहे. तरुण वर्गाला त्यांच्या करिअरसाठी जे तुम्ही कोणतेही क्षेत्र निवडलेले होते त्यासाठी तुम्हाला भरपूर कष्ट करावे लागणार आहे. म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला स्वतःला सिद्ध करून दाखवायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला दिवस रात्र एक करून काम करावं लागणार आहे. तर मग कुठं तुम्ही तुमच्या यशाच्या किंवा तुम्ही जे काही ठरवलेलं आहे त्याच्या जवळ जाल. सोबतच महिला वर्गालाही हा सप्ताह खूपच उत्साहाने भरलेला असा जाणार आहे. परंतु कोणतेही काम करत असताना ते काम सावधतेने करण्याचा प्रयत्न करा, तरच सफल राहाल. सोबतच मैत्रिणी मिळून कुठे फिरायला जाणार असाल तर नक्कीच जा, त्यातून तुम्हाला आनंदच मिळेल. ज्या कोणी महिला नोकरी करत असतील त्यांच्यामध्ये कामाचा व्याप त्यांना वाढलेला दिसणार आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर काही नवीन प्रकारच्या जबाबदाऱ्याही त्यांच्या अंगावर पडतील. तरी त्या या सर्वांमध्ये तुम्ही तुमची तब्येत सांभाळायला हवी. विद्यार्थी वर्गाला त्यांचे मनी मनासारखे परिणाम मिळतील आणि सोबतच तुमचे कौतुकही होण्याची शक्यता आहे. परंतु या सर्व कौतुकाने अति भारावून जाऊ नका, कारण तुम्हाला अजून भरपूर लांबचा पल्ला गाठायचा आहे. सोबतच जे कोणी विद्यार्थी प स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांनाही त्यांनी जे काही परिणाम ठे ठरविले होते, जे काही ध्येय ठरवले होते त्याच्यामध्ये सफल होण्याची दाट शक्यता दिसत आहे. तरी करत असलेले प्रयत्न अजिबातच तुम्ही थांबवू नका.
सोबतच जे कोणी उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याचे किंवा जाण्याचे ॲडमिशन मिळण्याचे स्वप्न बघत असतील तर त्यांनाही सध्या अनुकूल असा काळ आहे. प्रयत्न करायला हरकत नाही, नक्कीच तुम्हाला यश मिळण्याची शक्यता दिसत आहे. मनासारखे विषयही मिळतील आणि मनासारखे ठिकाणही मिळण्याची शक्यता आहे. तरी प्रयत्न करणे थांबवू नका. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला थोडेसे प्रकृतीच्या बाबतीमध्ये सावध राहण्याची शक्यता आहे ह्या सप्ताहामध्ये, कारण जुने काही जे तुमचे आजार होते, व्याधी होत्या त्या पुन्हा तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या तब्येतीकडे हायगाय करून चालणार नाही. एखादी नवीन गोष्ट तुम्ही सुरू करणार असाल तर नक्की सुरू करा, तुम्हाला नक्कीच लाभही मिळेल आणि त्याच्यातून तुम्हाला आनंदही मिळेल आणि मन तुमचे गुंतून राहील. त्यामुळे तुमचे मन आनंदी राहील. मन आनंदी असल्याने शरीरही आनंदी राहील आणि तुम्हाला एक नवीन ऊर्जा तुमच्यामध्ये प्रस्थापित झाल्यासारखे दिसेल. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुमच्या राशीसाठी एक वेगवेगळ्या प्रकारचे नवनवीन आश्चर्याचे धक्के देणारा असा जाणार आहे. तर येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक क्षणाचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही सर्वांनी प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.